तुम्ही कुर्ली बघू शकताय,
कसली आहे बघ.
चौतालले बघा, मस्त मस्त. यांग्या यांग्या पाडशील हो.
मी कसला ढेंगे आहे बघ.
काय बोललो तुला, त्याच्यात येईल म्हणून येईल तर मला माहिती असतं की जागा कशी आहे ती.
बापरे, ढेंगे बघ कसला आलाय.
तर मगाशी मी आली टाकली होती, यांना काय दाखवली नव्हती.
सुभा
तुम्ही ढेंग्या बघू शकताय, कडक कसली हाय कुर्ली रे, कडक कसला वाटतोय बघा.
कुर्ली बघ, कुर्ली बघ. आली रे.
जिकडे तिकडे बघा नुसत्या कुर्ल्या आणि ढेंगे, कुर्ल्या आणि ढेंगे, चार पाच तर ढेंगे दिसतात आणि नुसत्या कुर्ल्या. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण रायगडकर आमच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वात जास्त म्हणजे आपला आवडता व्हिडिओ म्हणजे कुठला तर चिंबोऱ्यांचा. आज चिंबोऱ्यांसाठी पुन्हा एकदा नव्याने निघालोय. पुन्हा एकदा आता जो सीझन चालू आहे त्याच्यामध्ये म्हणजे भरपूर मोठा म्हणजे उधाण चालू आहे. भरपूर काय पोरांनी वगैरे गावातल्यांनी म्हणजे चिंबोरी वगैरे पकडली होती. देवेंद्र तुला सुद्धा माहिती आहे. आज तुम्ही आला देवेंद्रला तुम्ही बघू शकता, एक नवीन चेहरा कधी न पाहिलेला आपल्या व्हिडिओमध्ये असा नवीन चेहरा, त्याचं नाव आहे देवेंद्र म्हणून.
हो,
आज तो सुद्धा म्हणजे जोशात आलेला आहे म्हणजे चिंबोरी पकडण्यासाठी. इथे आल्या वगैरे तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे भरपूर मोठमोठी चिंबोरी आज आम्ही तुम्हाला इथे पकडून दाखवणार आहोत. तर देवेंद्र तुला काय वाटते म्हणजे आज आमच्या सोबत आलास चिंबोरी पकडण्यासाठी या एवढ्या उन्हातानामध्ये, तुझं काय म्हणणं आहे, चिंबोरी लागतील की नाही?
माझं एवढंच म्हणणं आहे, मला आल्या आल्याना जायची म्हणजे मला खूप आवड आहे आणि खूप मला मजा पण वाटते आणि तुमच्या विश्वासात मी तुमच्यासोबत आलेलो आहे, कारण तुमच्यावर मला जास्त विश्वास आहे. तुम्ही तर याच्यात म्हणजे खूप तुमची मेहनत असते, तुम्ही तर तुमच्यावर तुमच्यासोबत येणं म्हणजे खूप मोलाचं आहे माझ्यासोबत.
बरोबर
मला तर असं वाटतं आहे की खूप लागतील चिंबोरी आणि तुमच्यावर मला जास्त विश्वास आहे.
आलेला आहे. हा
दिवसापासून मी वाट पाहत होतो की तुमच्यासोबत येईन येईन आणि तो आज मला दिवस मिळाला.
आणि बरोबर बरोबर.
वेळात वेळ काढून ते पण मी तुमच्यासोबत आज आलो.
आणि खरं तर तुला आज दिवस जो भेटला तो म्हणजे उधाणाचा दिवस आहे. आणि आता तुम्ही जर मित्रांनो परिस्थिती बघितलीत ना, हा परिसर तुम्ही बघूया, हा बाराचा परिसर आहे. इतर वेळी म्हणजे भरपूर दिवसांमध्ये आम्ही आल्या वगैरे टाकतो, प्रत्येक वेळी एकच स्पॉट असतो, तो म्हणजे कसा चलीचा असतो आणि बाराचा परिसर असतो. सध्या इथे बाराचा सुद्धा परिसर आहे. आणि या साईडला तुम्ही जर विचार केलात ना, हा स्पॉट म्हणजे हा चेंज स्पॉट आहे. म्हणजे आपण आतापर्यंत इथे चिंबोऱ्यांची व्हिडिओ कधी बनवली नव्हती. हे आहे ते म्हणजे आमच्या जवळपासच्या खाडीची म्हणजे उघड आहे. उघडीच्या खाली या साईडला इकडे डाय आहे आणि दर्यालगतच म्हणजे अशी इथे चल आहे. म्हणजे संपूर्ण तीन स्पॉटमध्ये आपल्याला इथे आल्या वगैरे टाकायचे आहेत. तर भरपूर मोठमोठी चिंबोरी इथे तुम्हाला आज पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ स्किप स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं तर चला जाऊया. स्टार्टिंगमध्ये म्हणजे सात आठ आल्या तुम्हाला टाकताना दाखवतोय. तर मगाशी तुम्ही बघू शकता आपण लांबूनच तुम्हाला ही उघड दाखवली होती. आता आपण जवळ जातोय आणि प्रत्येक तुम्ही बघू शकताय पुढे चाललाय तो म्हणजे या डायामध्ये आल्या टाकण्यासाठी. सध्या म्हणजे अजून काय भरती भरलेली नाही आहे, कारण खालच्या दिशेला म्हणजे चलीमध्ये भरती लागलेली आहे. थोडासा म्हणजे आपल्याला नाही ना करून तरी अर्धा तास लागेल, अर्धा पंधरा मिनिटं तर लागतीलच या डायामध्ये भरती येण्यासाठी.
फेमस झालं कारण तुम्ही बघितलं
हां, हे तुम्ही उघड वगैरे बघू शकता. उघडीला आमच्या तीन दरवाजे आहेत मित्रांनो.
आणि कोणची फेमस जागा बोलतोय?
वैभवची, कारण मी प्रत्यक्षात बघितलंय, डायरेक्ट आली आतमध्ये नेली होती, चिंबोरा मोठा लागला होता.
हम्म. मी तर इथे कधी आली टाकली नव्हती. तर हा तुम्ही स्पॉट बघू शकता, ही जागा बघू शकताय. आणि खरं तर देवेंद्रने निवडलेली आहे, कारण माझ्यासोबत मागच्या वेळी जो मित्र होता माझा वैभव म्हणून, त्याची फेमस जागा असं बोलतोय देवेंद्र. आणि तुम्ही अनुभव घेतलास का या जागेचा?
हो, स्वतः बघितलं मी.
तर पहिलीच आधी टाकले देवेंद्रने. एक चिवा वगैरे तुम्ही बघू शकताय, म्हणजे फरशी आहे, फरशीच्या खालून एक चिवा लागलेला आहे. तर याच्यातून म्हणजे मोठा चिमोर लागला होता का ढेंग्या वगैरे?
हो, मोठा लागला होता, स्वतः डायरेक्ट आतमध्ये आली घेतली होती.
हो काय असतात म्हणजे खालच्या बाजूला म्हणजे चिमुरे वगैरे असतातच. आणि डायामध्ये मित्रांनो कुर्ल्या वगैरे जास्त लागतात, याच्यामध्ये मला सुद्धा अनुभव आहे. तर त्या साईडला प्रतीकसुद्धा आले टाकतोय, तुम्ही बघू शकता. पहिली आधी टाकून घेतली, एक लांब लचक आपल्याला रशी वगैरे दिसतंय. आणि त्या साईडला आहे ना छोटीशी म्हणजे चलुटी आहे. आता लांबून काय आपल्याला एवढा क्लेटीमध्ये काय दिसून येऊ शकत नाही आहे, पण त्या साईडला चार पाच आल्या राहतील आणि या डायामध्ये इकडे चार पाच आल्या राहतील. नाही नाही करून तर सात आठ आल्या ह्या पूर्ण चलीमध्ये, सॉरी या पूर्ण डबक्यामध्ये म्हणजे राहणार आहेत. मगाशी आपण लांबून बघितल्या होत्या या जागा चलीमध्ये. या चलीला बघून असं वाटत नाही की इथे चिमोरा वगैरे लागेल, तर का काय कुणास ठाऊक कुठून चिमोरा निघतोय बाराजमधून. एकदा काय पाणी भरलं ना की चिमोरी वगैरे ती उतरली जातात. तर सध्यापर्यंत म्हणजे चलीमध्ये आपण चार पाच आल्या टाकल्या आणि शेवटची आली टाकतोय. अजून नाही ना करून चार पाच आल्या राहतील म्हणजे शेवट एंडिंग पर्यंत. पण तिकडे जायला आहे ना आपल्याला भरपूर काय म्हणजे अडचण आहे, इथून जायला म्हणजे वाट नाही बघा, म्हणून आपण तेवढी काय रिस्क घेत नाही. शेवटची आली इथपर्यंत टाकतोय, म्हणजे आपली चलीमधली शेवटची आली. नंतर आपण बारामध्ये एकदा पाणी वगैरे भरला, नंतर बारामध्ये बघू. ठीक आहे, तोपर्यंत विश्रांती करतो. या चलीमधले आपल्याला म्हणजे उचलणी सुद्धा करायची आहे, नंतर बघूया पुढच्या पुढे. ओके, टाकून घेतो आली. तर शेवटपर्यंत इथे सुद्धा आलोय ना तर भरपूर काही रिक्स आहे. रिक्स का घेतली? कारण जागा चांगली आहे इथे आहे ना, भरपूर तिकडे जायला म्हणजे हाय रस्ता, पण ते काट्यांची झाड आहेत ना, भरपूर अंगाय वगैरे लागतात हो, तेवढा आपल्याला वेळ नाही आता.
तिकडे जायला सुद्धा रस्ताच नाही ना.
चला जाऊया तिकडे. तर मित्रांनो जस्ट म्हणजे आम्ही आल्या टाकतोय चलीमध्ये. तुम्हाला मी एंडिंग दाखवली की आपण चलीमध्ये आल्या टाकू, जास्त म्हणजे सहा सात आल्या टाकल्या. आणि या डायामध्ये आपण प्रथम स्टार्टिंगमध्ये ज्या काय आल्या टाकल्या होत्या ना, तिथून आल्या टाकूनच आलो. आणि इकडे आल्यानंतर फक्त पाच मिनिटच झाले असतील तर देवेंद्र बोलते कुर्ली लागली म्हणून, कारण मला दुसरीकडे म्हणजे आल्या वगैरे टाकायला जायचा होता. तर तुम्ही त्याच्या हातात आहे ना कुर्ली बघू शकताय. अरे बापरे, चांगलीच लागले बघा मित्रांनो. मगाची तुम्ही परिस्थिती बघताय तर तुम्हाला वाटायचं की आम्ही कुठले तरी फेक म्हणजे गोष्ट मारतोय, कारण यावेळी मी उपस्थित नव्हतो. कारण मला सुद्धा वाटलं की चिंबोर आता लागणार नाही इथे, म्हणजे पाणी काय भरलेलं नाही, तर कशाला उगाच राही याच्या सोबत राहूया. तर तुम्ही कुर्ली बघू शकता, चांगलीच काढली बोनी, असली हाय बघा कुर्ली. वा वा वा, एवढा टाइम पण नाही आबू झाला तरी कशी काय उचललीच नाही आली.
मी सहजच उचलायला गेलो, हातपाय धुते, बोंब नको.
म्हणजे कसं आहे, त्या साईडला जिथे आम्ही गेलो होतो ना चलीमध्ये चिखल वगैरे भरपूर होता, तर हातपाय धुण्यासाठी आले आणि पहिलीच आली इथली त्यांनी उचलली, कारण याच ठिकाणी म्हणजे तो हातपाय वगैरे धुत होता. तर ही पहिलीच उचललीच ना, एकच फक्त एकच आली उचलली सहज म्हणून.
एकच सहज इथंच मी आत्ता होतो.
तिचा असं म्हणून दाखवते, कष्टाच्या बाजूने कुर्ली दाखव. हे बघा पहिलीच बोनी झाली ती म्हणजे कुर्लीच्या स्वरूपात. आणि खरं तर म्हणजे पहिला आपला नवीन चेहरा देवेंद्र म्हणून त्याने आता मास्क वगैरे लावलेला आहे. चांगली एक सुरुवात झाली कुर्लीच्या स्वरूपात, आपली बोनी झाली. तर ठीक आहे, आता काय तर कॉन्फिडन्स वाढला आमचा, चिंबोरी लागतील याचा. तर चला जाऊया भरपूर काय म्हणजे आता जोश वाढलाय आमचा. आता आबूचा हात बघूया, जगन्नाथ आहे की कसा आहे तो.
वामन आहे.
देवेंद्रचं एक दुसरं नाव आहे तो म्हणजे आबू, आम्ही त्याला प्रेमाने आबू बोलतो. बाबू फॉर्म दाखव हो, असा कारशील ना कॉकिया. पाणी काय भरपूर भरलेलं आहे. हाय काय, हाय हाय बरं आहे. म्हणजे आबूचा फॉर्म आहे. दुसरीच आली उचलली, ह्याच्यामध्ये आहे बऱ्यापैकी म्हणजे छोटी साईज आहे. पिशवीमधून इथं आपल्याला ठेवायला जागा नाही, पिशवीमधून जात आहे की काय. आतापर्यंत म्हणजे दोन आल्या उचलल्या, दोन आल्यांमध्ये देवेंद्रनी दोन चिमुरी काढली.
तीन एक सोरला.
हा एक सोडला, बरोबर आहे. म्हणजे कुठलीच आली देवेंद्रने उचलल्याने फेल काय गेले नाही. प्रतीक काय ढेंग्या लागलाय तिकडे बघा लाईव्ह कंडिशन मध्ये आपल्याला. हाय बरी बरी साईज आहे. एकच आंगरा आहे ना, एकच आंगरा आहे. देवेंद्रला लागला एक साईडला, त्याचप्रमाणे पुढच्याच आलीला म्हणजे प्रतीकला ढेंग्या लागलाय बघा, मस्त भरलेला आहे, लांबून दिसतंय कसला वाटतोय बघा.
लाल बघ कसला आहे.
हम्म कडक. स्टार्टिंगला जेव्हा आली उचलताना तुला समजलं असेल ना हाय म्हणून चिंबोरा जड लागला असेल, कारण पाणी पण भरलेलं आहे बघा. आणि खरं तर ह्या आल्या वगैरे चांगल्या आहेत, कारण आल्यांना झोल वगैरे आहे. असा काहीतरी लागलं ना स्टार्टिंग स्टार्टिंगला तर बरा वाटतंय, कारण पहिलीच आली म्हणजे आपण नुकतीच टाकली होती त्या डायांमध्ये आणि त्याच्यामध्ये आबूनी म्हणजे कुर्ली काढली होती. छोट्यांचा आपण काय जास्त करून हिसाब लावत नाही. छोट्यांनंतर आता आपल्याला ढेंग्या बघायला भेटतोय, चांगलाच आहे, मस्त भरलेला आहे.
मस्त भरले असं लाल एक अंगरी ढेंगे.
एकदा का चिंबोरी अशी लागत राहिली ना की चिंबोरा भरलेला निघला की मनात ह्यांच्या चाहूल लागते, हा मलाच भेटेल काय, कोणाला भेटेल. खरं तर ह्याच्या मनात चाहूल जास्त असतं प्रत्येकच्या, खरं बरोबर काय? हम्म ठीक आहे. पण पाणी बरा वाटला काय?
अय्या आपू कसला आहे, कुर्ली आली शपथ, नशीब तरी नशीब व्हिडिओ चालू केलाय.
कुर्ली बघ कसली आली अबो
तुम्ही कुर्ली बघू शकताय,
कसली आहे बघ, भरले ना
चौतालले बघा कुर्ली, मस्त चांगलीच भरलेली आहे. हा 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 अभि छा गया छा गया.
बाबू, भरले ना भरले.
दिवस चांगला आहे मित्रांनो. हे बघा चिमुरी लागतात, आमचं नशीब चांगलं.
कसला वरती लाल बघ, तेव्हा वरती लाल बघ असला कुर्लीची. हा
बघू दे पहिले कुर्लीत दाखवते. हे बघा कसलं आहे, कडक रे कडक.
लाल बघ असला आहे, चांगलीच भरले बघ.
आ मस्त मस्त छान.
अशा कुर्ल्या असल्या ना खावाला
बघा स्टार्टिंगमध्ये पाण्याची परिस्थिती जशी होती ना तशी सेम आहे. आत्ता कुठं नुकतंच म्हणजे पाणी म्हणजे लोटायला लागलं बघा, थोडीशी नॉर्मल कुठे कुठे म्हणजे चलोट्या वगैरे लागलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये दुसरी आली उचलली प्रतिज्ञी आणि ह्या लागला, मस्त भरलेली आहे.
खतरनाक कुर्ली
कारण तुम्हाला स्टार्टिंगमध्ये मी बोललो होतो या एक डायची आहे ना खासियत आहे, ढेंग्यांपेक्षा जास्त आहे तर कुर्ल्या वगैरे जास्त लागतात. आणि भरलेली आहे, जर चावली ना डंकिंग मारली ना.
खतू डायरेक्ट
हम्म ठीक आहे घेऊया.
एकच राहिली आता ही.
या आहे ते उचल. अजून इकडे बघा या चलीमध्ये काय पाणी वगैरे काय भरलंय नाही, दिसतंय का?
अरे पाणी दिसतंय.
असलं तर असलं. आ हा पाणी बोलते दिसतंय पण हाय.
कुर्ली बघ कसली, ही पण भरलेली भारी कुर्ली आहे.
ही पण कुर्लीच आहे बघा, कसली कुर्ली आहे बघा, म्हणजे ओठीवरतीच कुर्ल्या वगैरे चिंबोरी लागतात.
आता पा
फॉर्म आहे, फॉर्म आहे, जल्लोष आहे. आणि तू बोलतोस लागल नाही. कुर्लीची एक भीती वाटते कारण चतुर असते
ढेंग्या चावलं तर काही नाही रे. एक कुर्ली चावली तर
कुर्ली, चतुर असते, तिचे दात वगैरे असतात ना एकदम टोकदार असतात.
भरले बाकी
बघू द्या जरा असं हे दाखव खालची बाजू.
नाही दबतच नाही कडक
हां याच्यामध्ये काय माहिती आहे काय, कुर्ली आहे साईजनुसार मोठी, पण याच्यामध्ये लाल गोर तुम्हाला भेटणार नाही, पिवला गोर आणि पूर्णपणे भरलेली.
पिवला गोर पण मस्त भरलेली, खावायला भारी उलट.
कारण आम्ही लाल बोललो ना तर सनी आम्हाला यारे ना गाडील. अरे काय <laughs> चला खरं तर आता मला काय वाटते पिशवीचाच फॉर्म आहे की काय.
पिशी देवाचं नाही कुठल्या पासून आपल्याला.
पिशवी ना पिशवी ना आता वैभव तू पिशवी जर बघत असेल व्हिडिओ तू बघणार आहेस, पिशवी तुला आता भेटणार नाही. आता तुला फाय फुल अँड फायनल सांगून ठेवतोय. मग त्या कली झाल्या तरी चालेल, मांडव मोराला आम्ही तयार आहोत. काय आहे बघ राईट साईडला रशी दिसेल तुला, राईटला सरळ उचाल ना परत त्याच्यात घुसून जाऊन टाक. <laughs> अलीची जागा जागा बघून हा घाबरलाय. हँगे हँगे पाडशील हो.
हे कसला ढेंगे आहे बघ, बापरे
काय बोललो तुला, त्याच्यात येईल म्हणून येईल तर मला माहिती असतं की जागा कशी आहे ती.
ढेंगे बघ कसला आलाय बा,
तर मगाशी मी आली टाकली होती, यांना काय दाखवली नव्हती. तुम्ही ढेंग्या बघू शकताय, कडक
कडकनाथ.
आला ना आला.
कडक ना कडक ना, एक नंबर.
तरी पाणी पण अजून
असा असतो बाराच्या परिस्थितीमधील या असा.
सोर सोर त्याला सोर.
मी बोलतो आला काय बोलूया.
हो बाप.
कशी आहे जागा, मला जाईत नव्हता.
आनंद
जागा बघून ही काटेरी झाड आहेत ना, या काटेरी झाडांना बघून तो आधीच त्याचा मूड नाराज झाला होता. पण काय बोललो तुला, इथे ढेंग्या लागणार म्हणजे लागणार, कारण मला अंदाज होता. संपूर्ण ह्या चलीमध्ये फक्त ही एकच आली टाकली मी इथं, कारण मला इथला अनुभव आहे, अंदाज आहे की या ठिकाणी चिमोरा लागणार म्हणून. कारण एवढी ती गचराट आहे ना, बाहेरून कोणाला ती जागा दिसून येत नाही, म्हणून आतल्यातमध्ये जागा केली, त्याला वाटसुद्धा मी केले नाही.
इकडे आहे का सुरुवात? नाही ना?
नाही इकडे नाही टाकल्या, पण ॲक्च्युली बघायला गेलं तर याच्यात प्रत्येक दोन तीन आले टाकायला पाहिजे होते, म्हणजे अशा पुरून नाही.
मग
पण राहू दे, आपल्याला त्या ह्याच्यानं जायचं आहे. चला तिकडे जाऊया. आता या चलीमधल्या मित्रांनो आल्या काढून झालेल्या आहेत. आणि आता तुम्हाला मी बोललो होतो स्टार्टिंगमध्येच, बारामध्ये आमची खरी कसरत आहे आणि त्या डायामध्ये. तर बारामध्ये आता आला टाकण्याची सुरुवात झाली, कारण या चलीमध्ये पाण्याची पातळी भरपूर वाढून झालेली आहे, आल्या वगैरे जाण्याची भीती आहे आणि आता इथे जास्त काय चिमुरी इथे लागणार नाही. आता बाराची परिस्थिती चालू, तर बारामध्ये टाकतोय. पाणी भरण्या अगोदर आपल्याला आल्या वगैरे टाकायचे आहेत. क्या बात आहे.
इथे खरी कसरत आहे आता इथे. इथे टाकलं तू आधी
स्टार्टिंगमध्ये ही पायवाट आहे आणि पायवाटेमध्ये प्रत्येकला कसा म्हणजे बिल दिसला होता, तो बिल पण तुम्हाला मी दाखवते, चिंबोऱ्याचा बिल.
मुलकून तोडतो.
हे बघा, म्हणजे मुलखांड आहे, मुलखांडाच्या आतमध्ये तुम्ही नाख्या वगैरे बघू शकताय, ताजे उकीर पण आहे आतमध्ये.
तोडू का मूल?
तर ही जागा बनवतोय प्रतीक, या जागेच्या नंतर सोनं होत आहे की नाही आपण नंतर चिंबोऱ्याच्या स्वरूपात बघणार आहोत.
होणार.
मेहनत काय आहे ती का वलय केली बघा.
होईल सोना. का माहित असा करायचा चिंबोरा पडलं नाही हो, म्हणजे खाली वरती होईल ना चिंबोरा.
हम्म म्हणजे स्थिर राहते आली ना व्यवस्थित, बरोबर. भुरवून आला ना पाहिजे होता.
चिंबोरा सुद्धा वाट कर. आला पाणी आला.
शेवटी मेहनत केल्याशिवाय काही नाही कुठली गोष्ट.
हो तिथं पण बिल आहे तो प्रतीक, हो त्या साईडला तो, तिथं पण वाट बिल आहे.
चला चला घाई आहे का चाली परफेक्ट नको बस भास, आपल्या तिकडे पण टाकायचे आहेत.
एकच आहे तो.
चला जाऊया पुढची टाकू. आता मगाच्या मांदल्याखाली प्रतीकला बिल दिसला होता ना, त्या ठिकाणी म्हणजे जा त्यांनी आली टाकली होती आणि एक चॅलेंज दिला होता की बोलतो काढूनच दाखवेन. आता बघू त्याचा चॅलेंज काय होतंय तो.
चाय होते की कॉफी होते?
अ
चाय होते की कॉफी होते?
काय होतंय तो
लेंग राहिली बाजूला.
चॅलेंज. उरली कार चल. आई दोन दोन
आई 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 दोन दोन आहे
दोन्ही ढेंगेच आहेत की काय?
मस्त आहेत पण.
हे मस्त आहे, चांगली आहे बघ, मीडियम साईजची मस्त आहेत. कसले आहेत बघा, म्हणजे मीडियम साईज आहे. पण आली मात्र टाकली, आली टाकलेल्याचा सोना केला. बाकी डफलीच आली, पण डफलीमध्ये झेंगाट लागल्या. दोन्ही मला वाटतं झेंगे ढेंगेच आहेत ना, दोन्ही ढेंगे आहेत बघा. तीच जागा मागाची, त्या मांद्याखाली त्याला बिल दिसला होता, तिथून त्यांनी दोन काढून दाखवली. चॅलेंज ठेवला होता की मी काढून दाखवणार, चॅलेंज सक्सेस.
आली टाकतो निघाला.
या लागल मग ह्यान हाय. हा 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 कुर्ली
अहो
बघ कुर्ली बघ कुर्ली बघ.
इथून दाखव बघू कसली हाय कुर्ली रे, कडक
आली रे.
सांगते बाबूला हाय यन बाबू ऐक ना,
घालवशील घालवशील. आली आली. या कुर्ल्यांचा सीझन आहे रे.
आज स्टार्टिंग पासून बघते नुसत्या कुर्ल्या लागतात.
बाबा सांगते बाबा ऐकलं
ढेंगे आपल्याला मोठा एक लागलाय, पण असं नाही ना करून आपल्याला तीन चार लागले ढेंगे. राहू दे अशी ती वाहतच जाऊ दे, ती काय आता राहणार नाही. काठी आहे ना, किती वेळ काठी टोवली पण ती राहत नाही, वाद जास्त आहे म्हणून.
नाही.
काय समजायला म्हणजे आज आपली चिंबोरी पडतान किती.
जाम चिंबोरी गेली.
कोणी फोन केला होता काय सनी? काय आला?
मस्त आहे ती.
अरे वा, कडक आहे. पण होल पडला का बघ, कुर्ली आहे,
कुठली काय बाबाजी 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 बाबाजी
कुर्ली आहे बघा,
घे सगळे आले फाटलेले आहेत बहुतेक.
भरले मस्त बघ.
मस्त भरले.
काष्टा बघ
नाही सगळ्या कुर्ल्या आहेत ना, भरलेच आहेत. ती
आहे ती बघ आले
आहे
बघ नशीब त्याच्यातून पडली.
फाटले, बोललो सगळे आले फाटलेले आहेत.
सगळे आल्या फाटलेलं म्हणजे काय ती तशाच ठेवतात, कोण पण नेतान.
चौकनी बोलू
पण जास्त जर डोम झाली ना तर चिंबोरा जाण्याची पण शक्यता आहे.
ये कुर्ली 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 कुर्ली
काय गेली सगळी पाडता हो तुम्ही चिंबोरी,
हा सगळी चिंबोरी पाडतोय.
ती कुर्ली होती बाई बघ खाना व.
वाट लावली गेली, परत तशीच कुर्ली गेली.
आला बोललो ना सगळे आले फाटले.
अरे सोबत आल्या तरी कसल्या आहेत तिच्या या अरे आल्या तरी कसल्या आहेत, उचलतानाच गेली.
अरे घे ना व्यवस्थित, उचाल ना तू. काय आल्या कसली आई, तरी मगाशी चांगला होता, कुर्लीचा चान्सेस आहे. तर बघा माझा शब्द घालवली, वाट लावली सोबत, नाराज होऊन चाललाय तिकडे.
प्रतीक सगळी चिंबोरी घालवली.
आपण जाऊया तिकडे. आली उचलाला काय लागली पण आई शपथ.
कुर्ली बघ या
म्हणजे मगाशी देवेंद्र बोलला होता बघा, त्या वैभव तिथून म्हणजे ढेंग्या वगैरे काढतो, म्हणजे त्या चिवच्या जागेवरती म्हणजे फरशीच्या खाली ती गॅप होती ना, गॅपमध्ये आबूने आली टाकली होती. तर तुम्हाला पुन्हा एकदा त्याच जागेवरून बघा तीच आली आणि कुर्ली बघायला भेटते.
कसली कुर्ली अशी भरलेली आहे रे,
मला तर धापशा पडल्या खरं तर, धावत आलो. कसली कुर्ली आहे ती, कडक.
खतरनाक रे. हे आता आपण आहे कधी काही जागा
आणि हा नुकताच म्हणजे मित्रांनो आहे ना पाणी भरलंय बघा आता, चांगलाच मोठा पोता माझ्याकडे दिलाय.
तरी
ही बघा मागाची जागा तुम्ही बघू शकताय. आता त्याच्यामध्ये काय आली राहणार नाही, कारण भरपूर काय वाहत पडलेलं बघा.
ती खाली टाका, खाली टाकून जावं लागेल. नाही राहू बाबू, खाली जावं लागेल.
या डायामधल्या आपल्याला आता भरती भरल्यानंतर आल्या उचलायच्या आहेत, कारण तो पण त्या अगोदर आपल्याला ह्याला आल्या काढायचे आहेत.
राहू दे ना, आता कुर्ली होते त्यानंतर
प्रतीक पाणी भरपूर भरला आपल्या चलीमधल्या काढायला लागतील. चल पिशवी खोलूनच आहे अबू,
पुढे काही इथंच आहे
इथंच आहे तू समोर हे कर बस, आली उचलून जा आणि उचल. हाय बघ, हाय वा कुर्लीच आली.
अरे वा,
कसले काय बोलू, हाय कुर्ल्याच आहेत रे आज, कुर्ल्याच आहेत.
भरले रे
तर घालवशील नाही तर वशील मोकला.
नंतर नेबुल पण टाक.
ठेव आली
नीट टाक, हा नीट दाबून ठेव. ढेंग्या पाहिजे,
चौकन
ढेंग्या आपल्याला लागलं दोन तीन बस झालं. कुर्ल्या लागल्या पाच सहा एका चुली का सगळी चिंबोरी संपवायची आहेत काय?
हाऱ्या लाग हाऱ्या.
पुरी पुरी या साईडला
हा काय कुर्ली काय बिना अंगल्याचा देख रे दाखव. हम्म हा
अहो
हा बघा ढेंग्या लागला, पण त्याला आंगरे नाही आहेत. पुन्हा एकदा दाबून ठेवते. तीन आल्यांमध्ये तिन्ही चिमूर लागली, तीन चिमूर लागली. बारामध्येच आपण दहा बारा आल्या टाकायला पाहिजे होत्या. चार पत्र चिमूर लागलीच असती. तीन आल्या तीन लागली, एक छोटा आणि एक कुर्ली आणि एक मीडियम साईज ढेंग्या. चला जाऊया. पण वेळ झालेला आहे आणि इकडे येताना वेळ कसं सप्तमी असल्या कारण लेटच आलोय. हा ढेंगे आला तू कसला आहे बघा.
आला रे आला डेंग्या आला.
बोलणं माझं चालूच आहे, वेळ झालाय, पण या उघडीचे खासियत आहे, जस जसं पाणी सम होते ना तर तसं अशी मोठी मोठी चिमुरी म्हणजे लागत जातात.
मस्त लागला, बिलानाच आलाय.
मस्त आला आहे, कडकच आहे.
टवकन आला बघ, टवकन.
कडक मस्त. करू नकोस, हलू जा. ती आता इकडे पडली र.
हा आली ती झाली ये.
हा नाही दुसरी आली कुर्ली.
नाही नाही दुसरी आली बाबा.
थांब पहिले होल बघ, नाही तर ती घालवशील.
ही मस्त आहे, भरलेली आहे.
आता ही कुर्ली बघा मस्त आहे बघा.
अरे तीच आहे ती.
पण आता जास्त वेळ आम्ही थांबत नाही का, तर दोन वेळ आम्ही अंदाज घेतलाय, त्या कुर्लीने आम्हाला दगा दिला दोन वेळ.
लागला सुभा, लागला काय?
लागला लागला मस्त आहे बऱ्यापैकी.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त आहे रे,
लागला नाही बघ, ढेंगे आहे.
छान छान. म्हणजे प्रतीकची जागा यशस्वी ठरली.
आई प्रत्येक जागा यशस्वी म्हणजे मगाशी ढेंगाट लागला, दोन ढेंगे. आता पुन्हा एकदा त्याच प्रकारचा आपल्याला इथे ढेंगे बघायला भेटतात.
मस्त आहे बघ. आणि भरलेला पण आहे तो.
बघ मस्त आहे सनी, जवळ दाखव तर विश्वास पटेल.
हा.
सनी बघ हो. तर सध्या मित्रांनो टोटली चार उचलण्या झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय पूर्णपणे आमची तयार झाली ती म्हणजे घरी निघण्याची. पण तुम्हाला सुद्धा आतुरता असेल की यांना चिंबोरी किती लागली असतील हे बघण्याची. तर प्रत्येक ओततोय चिंबोरी सगळी आम्ही म्हणजे बांधून घेतलेली आहेत. तर तुम्हाला एकदा दाखवतोय, नजर फिरवतोय, त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओचा एंड करूया. कारण भरपूर काय मेहनत घेतली, भरपूर मेहनतीनंतर आमचं इथे ते फल बघूया. भरपूर म्हणजे भरपूरच प्रमाणाच्या बाहेर थोडासा कालोख पडतोय, असं जरा उजेडावर दाखवू. हे बघा
कुर्ला बिर्ला बघ असला ही काय
कडक रे. एक साईडला एका कोपऱ्यात तुम्ही बघू शकता, इकडं हे दाखव जरा, इकडं पण हे बघा पूर्णपणे जास्त करून आज आहे ना स्टार्टिंग टू एंड पर्यंत तुम्ही बघताय. ढेंगे आपल्याला लागले, पण किती तीन चार ढेंगे लागलेत. आणि कुर्ल्या आहेत ना, कुर्ल्यांची तुम्ही संख्या बघू शकताय, जिकडे तिकडे बघाव तिकडे नुसत्या कुर्ल्याच कुर्ल्या. हे बघा प्रॉपर एकदम आपल्या समोरूनच दिसून येतात किती कुर्ल्या लागल्यात त्या.
काय बो,
बरोबर नाही? तर काय वाटलं तुला,
खूप मजा आली आज.
म्हणजे असा विचार केला होतास की एवढी चिंबोरी लागतील म्हणून?
हो, मला तुमच्यावर भरपूर विश्वास होता, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत आलो आणि ती माझी आज इच्छा पूर्ण झाली.
हा
तर आज मी मनसोक्त चिंबोरी खाणार घरी.
अरे वा. आणि अजून काय कारण वगैरे सांग?
आणि घरी गेल्यानंतर काय माझं खरं नाही, कारण माझ्या मुली वाट बघत असतील, वाईफ चिडली असेल, कारण खूप त्रास होते तिला एकटीला.
ठीक आहे, असू द्या. पण देवेंद्रने सुद्धा भरपूर मेहनत घेतली. आम्ही जे काय म्हणजे खायला वगैरे स्नॅक्स वगैरे आणले होते ना, खरं तर आम्हाला वेळच भेटला नाही. चिंबोरी बांधता बांधता एक तर नको झाला आम्हाला. हा तर पूर्णपणे वैतागला होता, कारण नुसती धावपळ, कारण एका डायामध्ये सुद्धा टाकली होती, चलीमध्ये टाकली होती आणि बाराच्या परिसरात तिकडे सुद्धा आल्या टाकल्या होत्या. तिकडून आलो की इकडे, म्हणजे असा करता करता आम्हाला काय टाईम भेटला नाही. आणि टोटली एकंदरीत जेवढी काय आम्हाला चिंबोरी भेटली होती ना तेवढी फक्त एकदाच आम्ही आत्ता बांधून घेतली. मध्ये तर आम्हाला वेळच नाही भेटला, ते राहू दे. नंतर आपण आजची तुम्ही आमची मेहनत बघितलीच असाल, भरपूर काय मेहनत घेतली, भरपूर रिस्क घेतली.
तर ठीक आहे.
त्या रिस्कचा आम्हाला फायदा सुद्धा झाला. देवेंद्र सुद्धा खुश झाला, म्हणजे कधीच्या काळातून आमच्या सोबत आला, तो सुद्धा आनंदी आहे. आणि चिंबोरी सुद्धा आम्हाला भरपूर भेटली. तर ठीक आहे, तुम्हाला कसा वाटला आजचा आमचा हा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी भन्नाट घेऊन येऊ असाच आणि लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता हा व्हिडिओ खूपच म्हणजे लेट झाली, थोडीशी दिलगीर व्यक्त करतोय. चला ओके, ठीक आहे, बाय बाय.